स्विफ्ट कारमधून गांजाची वाहतूक, 5,51,000चा गांजा जप्त. मालेगाव तालुका पोलिसांची मोठी कारवाई. मालेगाव तालुका पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धुळेकडून मालेगावकडे येत असलेल्या लाल रंगाच्या स्विफ्ट कार क्रमांक MH 17 CX 3350 ह्या वाहनामधून गांजा तस्करी होणार असल्याची माहिती मालेगाव तालुका पोलिसांना प्राप्त झाली होती. या अनुषंगातून मालेगाव तालुका पोलिसांनी चाळीसगाव चौफुली येथे सापळा रचून सदर वाहनास ताब्यात घेतले आहे. या वाहनास तालुका पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली असता सदर वाहनामध्ये जवळपास 56 किलो गांजा मिळून आला आहे. या गांजाची किंमत 5,51,000 रुपये असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक नितीन गणापुरे यांनी S9 टीव्हीशी बोलताना सांगितले. यानंतर सदरचा आरोपी ताब्यात घेण्यात आला आहे. पोलीस उपाधीक्षक नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक खताळ साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक सावनी मॅडम, PSI Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली श्रीकांत कोळी, मुंडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदर कारवाई केली आहे. S9 न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
धुळेकडून मालेगावकडे एक गोपनीय माहिती मिळाली होती की धुळे रोडने मालेगावकडे एक स्विफ्ट, लाल रंगाची स्विफ्ट VDI car, त्यामध्ये गांजाची तस्करी होणार आहे. जी गोपनीय माहिती मिळाल्यावर आपण एक चाळीसगाव चौफुली येथे सापळा रचून सदरची गाडी ताब्यात घेतलेली होती. सदरची गाडी पोलीस स्टेशनला आणून त्यावर पूर्ण चौकशी केली असता सदर गाडीमध्ये जवळपास 56 किलो गांजा मिळून आलेला आहे, ज्याची किंमत 5,51,000 आहे. त्याचबरोबर सदरचा आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील तपास या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी मॅडम करत आहेत.
गाडी कोणती होती, ज्या गाडीमध्ये माल आलेला होता, ती गाडीचं वर्णन?
ती स्विफ्ट कंपनीची गाडी होती, स्विफ्ट डिझायर VDI आणि लाल रंगाची गाडी होती. आणि आपल्या गोपनीय माहिती तशीच मिळाली होती की लाल रंगाच्या गाडीमध्ये गांजाची तस्करी होणार आहे. त्या अनुषंगाने आपण सापळा रचून ती ताब्यात घेतली.
आरोपी पकडण्यात आले?
हो, बरोबर. त्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे, इतर आरोपीचा शोध सुरू आहे.
इतर साधारण किती आरोपी असतील, काही अंदाज?
त्याची चौकशी पोलीस करत आहेत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.